नमस्कार मित्रांनो, आताच आपण उसाटणे मैदानामध्ये पोहोचलेलो आहे आणि बघूया आता कोण कोण आलेलं आहे आजच्या मैदानात आणि बघूया लाईव्ह कोणत्या चॅनलवरती पाहू शकता.
बघा, कार ज्या आहेत त्या पण तिकडे लावलेल्या आहेत. एक नम्रतेची माझी विनंती.
माझ्या मित्रांनो, आताच नुकताच मेहबूब देखील मैदानात उतरलेला आहे. अं, काय नियोजन आहे बघूया. आता कानादाला भेटून आपण विचारूया. मेहबूबची दमदार एंट्री उसाटणे मैदानामध्ये होते. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते नंदी आलेत मैदानात तुम्ही?
आज मेहबूब आणि मेहरबान आणलं आहे.
आज बघू शकता मित्रांनो, मोठा मेहबूब आणि या ठिकाणी मेहरबान मैदानात आणलेला आहे. आता काय नियोजन आहे आज?
घरचाच सांज आहे सध्या.
हा काय का कारण का मेहबूबचा खूप मोठा नाव बॅनरवरती सोडण्यात आलेला या आजच्या मैदानासाठी.
घरचंच नियोजन आमचं. सध्या घरची गाडी पण चांगली पडते म्हणून आम्ही दुसरं नियोजन काहीच नाही केलं. सध्या घरचंच नियोजन आहे.
आणि नक्कीच मित्रांनो, अं, मागच्या वेळेस पण असेच बोलत होते आणि लिटरल ज्याही सर्वांना सांगितलेलं का घरचीच गाडी आहे, घरचीच गाडी आहे, कोणच ऐकत नव्हता. बाबा घरची गाडी आहे, तरी पण ती घरचीच गाडी पळालेली.
नाही नाही, प्रेक्षकांच्या मनात पण आता बसली गाडी, घरची गाडी, घरची गाडी, म्हणून आम्ही घरचीच सध्या पळवतो गाडी.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता, एक हजार एक धावणीचा देखील बैल मैदानात आलेला आहे. तर अं, जाणून घेऊया त्यांच्याकडनं कोणता नंदी आहे, काय आहे, आपण थोड्यात विचारू तेवढ्यात. आणि आपला मथुर भारत केसरी वरती पळायला गेलेला आहे, तर अं, त्यांचे देखील धावणीतला ना हा एक अं, छोटा वस्ताद या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, बघू शकतात अं, कुमार राहुल रणवीरभाई पाटील यांची नवीन खरेदी कॉकटेल मैदानात आलेली आहे. आज बघूया काय नियोजन असेल, कारण का हा छोटा वस्ताद आज मैदान गाजवणार उसाटण्याचा. भले आज मथुर नाही या मैदानाला, पण मथुरचा सर्वात सर्वात आवडता मैदान म्हणजे उसाटणा आणि त्याचाच अं, आज हा कॉकटेल हा मैदान इकडे गाजवणार आणि याची देखील शर्यत जमलेली आहे मैदानामध्ये. आज बघू कशा प्रकारे ही शर्यत पूर्ण होते. तर मित्रांनो, आज आपण पाहू शकता अ, छोटा लक्ष चिंचोलीकरांचा आज त्यांचे मालक अ, अक्षयदादा यांचा देखील वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. दादा काय बोलाल?
धन्यवाद तुमचे पण शुभेच्छा दिल्याबद्दल. आज अ, चांगला नियोजन आहे आमचा, कारण अ, शिवायची बी आम्ही वाढदिवसानिमित्त आम्ही शिवाय स्वतःची गाडी पळवायची होती पुसेगावला, कुठेतरी आम्ही गाडी थांबवली. आज अ, व- वर्षाचा पहिल्या त्याच्या उसाटणा मैदान म्हणजे या वर्षाचा पहिला मैदान आहे, त्याच्यामुळे आम्ही या मैदानाला पुसेगावचाच मैदान समजतोय. जे कोण गेला असतील त्यांना पण एक अ, अभिनंदन करतोय. आणि त्याच्यानंतर आम्ही या मैदानासाठी उत्सुक होतो, कुठेतरी आम्ही पुसेगावचा मैदान कॅन्सल करून लक्षाला बी आणले. आम्ही पहिलाच नाव टाकणार आहे आता आणि शिवायची चांगली गाडी जमलेली आहे, ती दोन वाजता तुम्हाला बघायला भेटेल.
दादा, लक्षाचा ना जसं तुम्ही बोलले ना हा पुसेगावचं मैदान समजता, त्याप्रमाणे लक्षाचा आणि तुमचा देखील आवडता मैदान हा उसाटण्याच असेल.
उसाटणं म्हणजे पहिल्या सुरुवातीपासून लक्षाने सुरुवातच कुठून केली असेल तर उसाटण्या मैदानापासून केलेली आहे. आणि आम्ही आज पुसेगाव मैदान समजूनच आज अ, उसाटण्या मैदानात आलेलो आहे, कारण हा मुंबईचा हिंदकेसरी मैदानच आहे असं बोललं तरी चालेल. कारण सर्व बै बरेच बैलगाडा मालक पुसेगावला न जाता उसाटण्या मैदानात आलेले आहेत, त्यांचे पण आभार व्यक्त करतोय. कारण कुठेतरी आपल्याही मैदानाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण वरती जरी मैदान असलं तिथे बी जायला पाहिजे असं काही नाही, सर्व मैदानं आपलीच आहेत. परंतु कुठेतरी उसाटण्या मैदान आज अ, वर्षाचा पहिला मैदान असल्यामुळे चांगले काही बी नियोजन केले, बॅरिगेट चांगलं घातलेलं आहे, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय. कारण कुठेतरी पब्लिक बैलांना कुठेतरी साथ देत नाही, कारण अ, बैल पळतात तर त्याच्यामुळे आरवी बिरवी येऊन कुठेतरी बैलांना अ, पळण्यासाठी एक म्हणजे अडचण आणतात. त्याच्यामुळे आज ते चांगले नियोजन केले आणि उसाटणा मैदान म्हटलं तर मोठंच मैदान असतं.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुमच्या दोन्ही शिवा आणि छोट्या लक्षासाठी.
धन्यवाद तुमचे पण, वेलात वेल करून तुम्ही पण आमची आल्या आल्या बाईट घेतली छोटीशी. कुठेतरी आज आम्ही येतोय, कुठेतरी तुम्ही लगेच जर यूट्यूबला टाकले तर लगेच कोणतरी बघतोय बाबा आपलं लक्ष गेले, शिवाय गेले, कुठेतरी दुसरी पण नंदी बी नाहीत. कुठेतरी तुम्हाला पण एक अ, सांगतोय मी, सल्ला देतोय, कारण एक लक्ष आला मैदानात, अ, राणा आला, मथुर आला, सर्वांच्या बाईट तुम्ही घेताच, परंतु छोटे छोटे जी बैलं आलेत आता जी चांगली चांगली आदत वासरं पळतात त्यांची पण घ्या. कुठेतरी ती वासरं पण अ, दिसली पाहिजेत, नजरेत आली पाहिजे, त्यांना बी चांगले तुमच्या माध्यमातून फेरे होतील, तुम्हाला त्या नंदीचा आशीर्वाद भेटेल. एवढं करा, एवढंच सांगतो म्हणून.
चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
काय बोलतो भाऊ? नमस्कार.
आज काय नियोजन?
नियोजन गाडी जमली त्याची.
बॅनरवरती जमले?
बॅनरवरती जमलेला पण आहे आपला काही.
हा काय? आज अं, म्हणजे यानंतर दादा पुसेगाव मैदानाचा कसा काय नियोजन होता?
पुसेगाव मैदानाचं नियोजन नाही आपलं, आपण नाही जाणार.
हा काय?
हम्म.
आणि दादा जसे तुम्ही आज उसाटणे मैदान खूप मोठा भरलेला आहे, अं, काय तुमच्या मैदानाविषयी काय प्रतिक्रिया असतील?
मैदान तर नेहमीच भरतोय तो आहे, मैदान आयोजन वगैरे चांगलं आहे त्यांचं.
दादा आज एकच बैल ना मैदानात आहे का अजून काय?
नाही, आहे ना वरदान लोक आहे.
हा काय?
फंटी आहे आपला.
आणि मित्रांनो आता बाजूलाच इथे आपले अं, शेलू ग्रामस्थ लुखा बैलाचे नियोजन करते देखील आहेत. अं, दादा काय सांगाल आज नियोजन लुखाचा वगैरे?
ते
आज एक शर्यत जमले आमची. एक शर्यत जमले. शर्यत पहिली शर्यत करायची आम्हाला, वरदान आहे आम्हाला पहिल्या शर्यतीला. तर आता बघू आम्ही शर्यत जमते, पोरं फिरतात.
एक बॅनरवरती जमले ना तुमची?
हो, एक बॅनरवरती जमले पुष्पा विरुद्ध आम्हाला.
पुष्पा आणि तो पलेगाववाल्यांचा.
सुंदर आहे. हा. आम्हाला राणा राणा पालणार आहे आम्हाला.
चालेल चालेल, आता माझ्याकडनं तुमच्या शर्तीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.
लुखा म्हणजे नावाजलेला बैल आहे आपल्या भागातला तरी. बघू शकता त्या ठिकाणी मैदानामध्ये काकडवालकरांचा राजा देखील मैदानात आलेला आहे. मामा नमस्कार.
हा ना, असं असं
काय नियोजन आज अं, राजाचा?
शर्यत जमलेली आहे, म्हणजे सामनेवाला पाहिजे सांगून जमलेली शर्यत, आपला गुपित बैल आहे.
हा काय?
हां
आणि एक काकडवालकरांची शान म्हणजे आपला राजा मानला जातो.
हां.
आज अं, याची राज राजाची एक अं, आवडती म्हणजे सवय वगैरे काय सांगाल?
पहिल्या घाला तेच ना.
त्याचे आता सांगू तितकी क- कमीच आहे. म्हणजे आता त्याला दो- एक एक महिना राहिले, एक महिना राहिल्यानंतर ते दहा वर्ष पूर्ण होतील त्याला पलवतो आपण आपल्या रंग म्हणजे आपली त्यांनी हां प- दहा वर्ष आपल्याकडे.
हा काय? तुमच्याकडे पलताना. आणि ना मी नेहमी बघतो ना तुमच्या
म्हणजे आपली इच्छा, पब्लिकची इच्छा त्यांनी पूर्ण केली म्हणजे.
हा काय?
आता बघू आता पूर्ण काय होतं.
दादा मी नेहमी बघतो ना तुमची ग्रुपची, तुमच्या पोरांची, तुमच्या ग्रामस्थांची एकी खूप आहे. सगळ्यांची सेमच टी शर्ट आहेत, सगळा सगळा सेमच असतो.
सगळं भावलीच आम्ही, बाहुल्यांची पोरा आठ बाहुले आहो आम्ही.
कुटुंब का सगळा?
हा, आम्ही कुटुंब सक्क.
हां, आपला एक भाऊ वारला, त्यानं थोडा आपला नाराजी, त्याच्यामुळं आपण हे म्हणजे जरा उठाव शोक केला, म्हणजे असा जरा नाराजपणे केला, पण वापस उठाव केला त्या नाव करताना.
चालेल दादा.
हां.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अ, सुंदर भुंडा ग्रुप यांचा शाहीर देखील मैदानात आलेला आहे. तर जाणून घेऊया दादाकडशी नक्की काय नियोजन असणार. संदेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन?
आज अ, नवीन पायरा आहे, पहिल्यांदा गाडी पळेल. दिनेशदादा भाल यांचा चंदर आहे, एक शिंगी.
हा काय नियो जमलेली गाडी आहे कसं काय?
नाही नाही, मैदानात येऊन माझा काल जमायचा प्रयत्न करत होतो पण अ, नाही जमली. बघू आता.
दादा आता पुसेगाव मैदानाचे काय कशी वाटचाल काय?
नाही, पुस्तक वगैरे नाही. तीन फेऱ्याला बैल बंदच केला, कारण का बैल वरती न्यान करून बैलाला त्रास होतो, बाकी काय नाही.
चालेल दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील माझ्याकडनं.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते बैल मैदानात आले तुम्ही?
टिटवी आणि पक्ष आणलाय.
अं, टिटवी आणि पक्षा घरचा साज आज मैदानात आलेला आहे. आज अं, काय नियोजन असेल यांचा?
बैल पक्ष बी एक बैलाला दिलेला आहे, टिटवी एक बैलाला दिलेला आहे. दोघं अलग अलग फेऱ्यामध्ये पळणार.
अं, दादा आता बैल अं, पुसेगावला प पळणार आहेत का ही जोडी?
पुसेगावला बैल जाणार आहे टिटवी, उद्या संध्याकाळी जाईल बैल.
हा काय, हा टिटवी ना आज बघा मस्त मैदानामध्ये ऍक्टिव्ह दिसतंय. काय बोलाल आजच्या आजच्या विषय टिटवीचा?
हा टिटवी पक्का शंभर टक्के गुलाल मारेल याची अपेक्षा आहे आम्हाला. बिनजोडचीच गाडी कुठली धरू आम्ही, मोठी कुठली खेळू.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुमच्या या गाडीला.
तुम्हाला वीस धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता नंदी घेऊन आले तुम्ही मैदानात?
शिलगावचा राणा राणा आणि श्री आणले.
आणि राणा श्री आणले. काय नियोजन असणार आहे?
दोन्ही दोन्ही जमले व्हॉट्सअपने.
ही गाडी कोणाच्या नावानं धावते तुमची?
ही गाडी कैलासवासी परशुराम नारायण भोईल, शिलगाव.
तो एक जो जुना शर्तींचा गाणं आहे त्याच्या त्याच्यावरनच आहे काय?
हां, ते गाडी त्याच्यावर पडले.
हा काय.
हां,
आणि आज काय नियोजन असणार? घरची गाडी पळणार पण कोणत्या रस्त्यात पळणार?
अं, घरची गाडी नाही आपली, त्याला शेळूचा लुक्का आहे, ती गाडी जमले.
हा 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 मोठी बॅनरवरती ती
हा आपला हे आपला हा जमले आपला.
फलेगावल्यांची जमले ती.
हम्म. पुष्पा आहे विरुद्ध ना तिकडे श्री आहे, त्याला आपला राहुल भाईचा कॉकटेल आहे.
हा काय, चालेल दादा, शुभेच्छा असतील.
हां, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार, मी रुपेश शेठ पाटील उलवा, माझ्या बैलाचे मालक.
तुमची ओळख द्या. आज अं, आज काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे, बघूया कसं काय. आज छोटा छोटासाच नियोजन करताय, मोठा नाही नियोजन करताय.
आज अं, जसं तुम्ही बोलले का छोटंसं नियोजन, पण मैदान खूप मोठं आहे आजचा.
हा, मैदान मोठा आहे, पण जरा आज कसा मित्रा मित्रा खातीर बैल दिलेला आहे, मैत्री खातीर, त्याच्यामुळं नियोजन छोटासाच आहे आज.
आज अं, वेगळा पायरा आहे.
हा, आज वेगळा पायरा आहे.
चालेल. आणि तुमच्या सोबत किती मित्र आलेत, कोण आले, सगळ्यांची नावं सांगा.
आज आम आमच्याबरोबर रो- मी- मी- दुसरा एक बैल आमचा आहे सोन्या म्हणून, तिथं पोरं आहेत दहा पंधरा, इथं सात आठ जण आहेत, वीस पंचवीस पोरं आहेत आमच्याजवळ.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता नंदी घेऊन आला तुम्ही?
लक्ष आणि राजवीर.
राजवीर आणि लक्षा. आज काय नियोजन आहे म्हणजे
नियोजन आता नाव देऊ नाही तर नाव फिरवू कोणत्या तरी.
कोणत्या रस्त्याने गाडी पळणार आज?
उजवी.
हा काय, आज काय असं थोडा आगला वेगळा पायरा झाला तुमचं काय नियोजन?
नाही, मागच्या अड्ड्यात पण येऊच होता आपल्याला.
हा काय, आणि आज जसं बोललेत लक्षा खूप मोठा नाव आहे आज मैदानामध्ये. अं, लोकांची प्रतिक्रिया काय असेल, तुम तुमचं मत काय, आज कशी गाडी पळावी काय?
गाडी तर पळेल छानच. मागच्या अड्ड्यात पण तो वासरू पहिल्यांदा पडला मुंबईला पब्लिकला. पब्लिक बोलत होती पळणार नाही पळणार नाही, पण पब्लिकला तोडून पळाला तो वासरू.
नक्की त्यांनी करून दाखवला.
हा.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, तुझी ओळख दे पूर्ण.
नमस्कार. सिद्धांत एकनाथ मागे आमचा श्याम आहे, सापेवरून आलेलो, सापे भिवंडी.
सापेवाल्यांचा श्यामा.
हां, आज नियोजन आमची गाडी जमले.
आज काय नियोजन आहे काय? बॅनरवरती जमले.
हां,
अं, काय आहे म्हणजे श्यामाचे एक असे वेगळं वैशिष्ट्य काय सांगतील तुला?
वैशिष्ट्य काय नाही, तो हाताने खूप पळतो, त्याला गाडी बघून लागतो.
हा काय श्यामासोबत अजून कोणती बैलं आणलीत?
श्यामा या सर्व आमचे.
सगळी तुमचीच दावण आहे काय?
हां,
प्रत्येकाची थोडी थोडी माहिती द्या ना.
हा लका आहे आणि तो ओरिओ आहे.
हां बरं, तरी पण एवढा साप्या भिवंडीशी हा अंतर तुम्हाला लयच पडत असेल ना?
हा पळतो, पण आता काय नादापुढे काय
नादापुढे सगळा वाद आहे काय?
पाहतो.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील. एवढे मोठा नियोजन करणं सोपी गोष्ट नाही आहे.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते तुमचे बैल आणले तुम्ही मैदानात?
सुंदर.
हा काय सुंदरचं नियोजन आज काय कसं करणार?
काय आहे?
पैरा आहे काय?
हो, नाव देणार आहे.
आज कोणत्या साईडने सुंदर पालणार आहे काय?
उजवी उजवी.
आणि आज ना आपण जो नेहमी बघतो तो व्हाईट गोल्ड सुंदर आज गुलाबी झालेला, त्याबद्दल सांगा ना.
गुलाबी. हो, ते थोडा थंड वाटतो ना.
हा का, ज्योतिबाचा गुलाल आहे का तो?
हो.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुला या मैदानासाठी. मग नमस्कार,
नमस्कार.
तुमची ओळख द्या.
आदई गणेश भाऊ शेळके आदई.
आज कोणती कोणती बैल मैदान तुमची?
घरची पाल लागणार.
काय नाव त्यांचं?
दर्या रायफल.
हा काय, कोणत्या रस्त्याने पळणार काय?
उजवी साईड.
काय नियोजन केलं आजचा?
आजचं नियोजन चालू आहे.
चालू आहे मैदाना शर्यत जमवणार.
हां,
चालेल मामा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुमच्या नंदींना.
thank you.
तर नमस्कार, अ, तुमची ओळख द्या.
नमस्कार. दावडी, राहुल दोडके, दावडी.
आज तुमची कोणती कोणती बैल आणलीत काय?
कालो आणि बलमा.
कालू आणि बलमा का?
हम्म.
हीच गाडी पळणार आहे काय?
हा घरचा साज.
काय बॅ- जमले शर्यत का कसं काय?
हा जमले ते.
बॅनरवरती जमलेली?
हा बॅनरवरती.
चालेल आता. आणि काय यांची काय एक एकदम गावठी एक खिल्लार काय वैशिष्ट्य वेगळं काय?
काय ना, हा पहिले आम्ही आ- असतो तेव्हा लहान होता ना तेव्हाच घेतला होता तो.
हम्म, हम्म.
हा दूध पेत होता तेव्हाच घेतला होता तो. आता कसं आता झाले त्याच्या गाड्या चाळीस झाल्या गाड्या.
चाळीस गाड्या लगातार?
चाळीस गाड्या या सीझनला आपल्या या वर्षी.
हा काय?
हा
अं, काय आज नियोजन आहे, म्हणजे कोणत्या रस्त्याने तुमची गाडी पळणार आहे?
नियोजन डाव्या रस्त्यात.
डाव्या रस्त्यात.
हा
यांची चांगली सवय वगैरे काय?
सवय म्हणजे अशी चांगलीच आहे, मांडायला मस्ती नाही, फक्त कालूच मस्ती करतो, बलमाचा काही विषय नाही.
चालेल आता, माझ्याकडनं ना शुभेच्छा असते तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.